सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
बिगारी इसमाच्या खुनाचा उलगडा झाला असून इंदिरानगर पोलिसांनी मास्टर माइंड त्याची पत्नी असल्याचं तपासात समोर आलंय. याबाबत आज दिनांक 14 सप्टेंबर रोजी दुपारी 3:30 वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संतोष काळेची बायको हिचे अहिल्यानगर येथील एका इसमासमवेत अनैतिक संबंध आहे. संतोष काळे हा तिला नेहमी दारू पिऊन मारहाण करायचा. अनेक वर्ष तिने हा त्रास सहन केला. संतोष काळेचा मृतदेह गरवारे बस स्टॉपच्या मागे रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसून आला. घटनेची माहिती मिळताच इंदिरानगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. हा खून झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तविला. त्या दृष्टीने त्यांनी तपासाची चक्रे फिरवली. तपास करत असताना संतोषच्या पत्नीचा जबाब घेत असताना तिच्या बोलण्यात विसंगती दिसून येत होती. त्यामुळे पोलिसांचा तिच्यावरील संशय बळावला. त्यांनी संतोषच्या पत्नीला पोलीस खाक्या दाखविताच तिने खुनाची कबुली दिली आहे. संतोषच्या पत्नीचे अहिल्यानगर येथील प्रफुल्ल कांबळे नामक इसमाशी अनैतिक संबंध होते. या संबंधाची कुणकुण संतोषला देखील लागलेली होती. यावरून त्यांच्यात नेहमी वाद व्हायचे. अखेर प्रियकराच्या मदतीने तिने त्याला दगड डोक्यात घालून जीवे ठार मारले. या प्रकरणी पोलिसांनी संतोषच्या पत्नीला ताब्यात घेतलंय. पुढील तपास इंदिरानगर पोलीस करीत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.